रातच्या ना. मी कुठं होतो मग रातच्या? मला तर काही माहित नाही याच्यातलं.
मग तू जपून गेला, तू आई नाही आली काय, आई नाही आली काय असं केला. मी म्हणलं जाय बाबू जपून राह, तर जपून गेला. आणि मग त्याच्या अर्ध्या घंट्यानं ही आली. तर अशी घाई गडबडत अशी भेसारात भेसारात आली बापा, माय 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 करून. मग मी बाहेर आली, माय ते पाय माजर, ते पाय माजर. मी पाहतो तर दिसे नाही.
आई खरंच तुले माजर म्हणजे कशी कशी होती ते माजर? माजर होती का बोक्या होता, नेमकं काय होतं?
आता काय सांगू दादा तुले धनंजय, माजर होती का बोक्या होता मी नाही जाऊन पाहिलं बा, काय होतं आणि काय नाही. पण माजर होतं बाबा, आपण बोक्या राय काय राय आपण माजरच म्हणतो. आता त्याची जात मला एवढी समजली नाही रातच्या अंधारामध्ये, एकदम काय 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 होतं बापा. आणि डोळे चमके आणि बस. आणि माईकडेच पाय निरा घुरू घुरू पाय माईकडे, मावर हमलाच करते काय असं वाटे मध्ये, पण हमला केला नाही त्यानं तिनं. हा तिथून येत होती मी कमलाच्या घरून, तर वाटीतच सापडली, उभी होती माईकडे पाहत, एकदम माय रस्ता चढवला. आणि मग मी भेजी बापा, भेली बेजारली, तर इकडून पलटली, इकडून पलटली, सीधी घरी पोचली. इथं दाठ्यात दाठ्यात पोचली तर हा इथं आपल्या वर छतवर कवल्यावर इथं बसली दिसली डायरेक्ट. आई एकदम अशी मी पयत पयत आली, ते माझं कशी काय एकदम इथं आली. आणि तिले कसं माहीत झालं का मी इथंच येऊन राहिली. हा तर इथं मा आडवी, तिथंही रस्त्याला आडवी झाली आणि इथंही रस्त्याला आडवी झाली. आणि बस माईकडेच पाय गुरु गुरु एकदम.
हाकलून पाहिती ना आई, हुड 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 करून हाकलली नाही काय? हाकलून पाहिती पळते का काय करते तर पाहिती मग.
अरे धनंजय मी बेजारली ना बाबू, हा गाडी बेजारली मी, मग काय तिले हाकलू, पायच अशी नो. हा एकदम असा तो आपला भेडिया कसा राहते जंगलातला, हा एकदम आपल्यावर हमला करायला पाहिजे अस्वल गिसवल तसंच एकदम पाय गुरु गुरु. मग काय माही हिंमत होईल का तिला हाकलाची. आणि इथं आली माय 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 केली, माय बाहेर आली, मायले दाखवत होतो, मायले दिसली नाही. हा तो मग माय अशी आली पावाले, तिथून गायब झाली. माय म्हणते कुठं आहे बुवा? मी म्हणतो इथंच होती माय. मग इकडे पाहत होतो, इकडे मायच्या मागं होती. मी म्हणलं थेपाव माय थेपाव माय, माय पलटली तर अजून गायब झाली.
पाहिजे बाबू धनंजय, हे अशी सांगून राहिली उपावली म्हणजे. आणि त्या दिवशी ते कोणती होतं डायना दिसली होती, ते बी उपावली होती म्हणे. मग इले काही ना काही झटका आहे, काही ना काही बाहेरचा, हा बाहेरचा काही ना काही झटका आहे इले, नावराशी आई इथं उतरलं काही ना काही, म्हणून ते इले जसं दिसून राहिलं. हा त्या दिवशी रमाला दिसले होतं म्हणते, आज मला माझं नाही दिसले रातच्यानं, हिच्याच मागं आहे काहीतरी झटका. ते रातचा टाइम होता म्हणून रमाला बी दिसला.
आजी काही असं राहत नाही, बाहेरचं नाव राशी उतरणं हे काही राहत नाही आजी, हे सगळी अंधश्रद्धा आहे. तो योगायोगच आणि तो योगायोग घडला. आणि त्या दिवशी कोणती डायना वय म्हणते ते बी काही कोणी बाईच असन, कोणी उपावली नसन, भरकन चालली गेली असन, यायले रातच्या टायमाला वाटलं का उपावली, आणि ते माजरीचा योगायोग वय, तू पाहशील ना ते पयाशीन आईले दिसी, असं योगायोग घडलं ते. काही काही बाहेरचं गिरचं लागलं आणि झटका झुटका असं काही नाही ते.
नाही नाही धनंजय नाही, एवढा योगायोग नाही राहू शकत. त्या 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 दिवशी ते दिसली ते बाई आडवी झाली म्हणतात, आणि आणून मागलं तिनं इकडे आणि तिला आपल्या गावातलं सगळं माहीत आहे म्हणे. हा, आणि गावात नाही आली, तिथं रोडवरच राहिली, थांबली आणि तिथून गायब झाली. आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी माजर दिसणं हे योगायोग नाही वय, हे काही ना काही इले झटकाच आहे. मी सांगतो ना, मी म्हणतो ना, इले झटका आहे कायचा तरी बाहेरचं लागलं इले, आणि नाही तर कोणातरी लावून दिला. लागत तर नाही म्हणा सहजासहजी लावून देते तर होते कोणी असं कोणी जाई कुकडं, तर हिच्या मागं दिला लावून काही परेशान झाली पाहिजे. आता हिचा धंदा चांगला चालून राहिला, तशी पाहिजे धनासेठ हाव मी, धनासेठ हाव मी अशी बमलते साऱ्या गावात साऱ्या जगात. आता लावलं हिच्या मागं कोण होय तर मग दुनिया काय चांगली आहे का? दुनियाला चांगलं होत असलं तर खराब वाटते. मग खराब करा पाय ओढायचे प्रयत्न करते दुनियावाले. इले काहीतरी लावला हिच्या मागं, परेशान झाली पाहिजे आणि धंदा हिनं थांबवला पाहिजे.
हो माय, मला असंच वाटते माय. माया तर किल्या कोणीतरी जडून राहिलं आणि त्याला कोणीतरी तरी पाहावसं नाही वाटून राहिलं, म्हणून माया पाय खेचासाठी ते मले फालतू गचट्यात आणून राहिलं कोण व्हायचं. पण मी बी भेतो का आता? आता नाही भेणार मी याच्या बाद. कोण होईन काय नाही त्याचा पुरा फाळा निवाडाच लावतो आणि पुरा शोधच लावतो मी, काय होईन काय नाही तर. भेतो काय मी?
भेकाड्या वानाचे होय भेतो काय म्हणतं, रातच्यानं तर माय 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 करून भेजारली होती, घरात नाही आली होती. भेतो काय म्हणतं, भेवाची नाही राहिली असती तू तर त्या दिवशी त्या बाईलेच नाही भेली असती. हा मार भेली आणि त्या माजरीलेच भेली. भेकाड्या वानाची लोकायले म्हणतं भेकाड्या वानाच्या, तूच तर आहे भेकाडी वानाची भेतो.
नाही माय, आता नाही भेणार मी. आता मला माहीत पडलं का जे कोणी होय मला जडते, मला त्याला मारायचं नाही. त्याचा जो उद्देश आहे ना त्याला, त्याचा उद्देश मला मारायचा नाही, फक्त मला घाबरवायचा आहे आणि चुपचाप बसवायचा आहे आणि परेशान करणं, बस ह्याच त्याचा उद्देश आहे हे मला समजलं. तर मी आता बिलकुल बिलकुल भेणार नाही.
हा बर बर, तरी बी आता पटकन अंग पाय धुई आणि चाल मा संग दर्ग्यामध्ये थोडासा फुकन त्या कानामध्ये थोडासा झाडू गिडू मारन तर थोडंसं जे काय भेजारा वाजारा निघून जाईल, पाणी गिनी देईन तर चाल जराशी.
काय माय जाऊ दे ना दर्ग्यात, नाही मी नाही येत, तुझा काय ले लहानशी लेकरू आहो का मी, तिथं पाणी देवाला नेतो मुली, जाऊ दे.
अहो तो इंदिरा हे वारलं बितरलं निघून जाते, हे दर्ग्यात पाणी मंतरून देते ते तर निघून जाते थोडंसं काही असलं का. चल
मग ठेला ठेला कोण उघडन?
रमाला दे ना पाठवून, उघड म्हणा ते उघडन ठेला आणि मग लागन तर दर्ग्यातून सीधी तिकडे चालली जातो त्या ठेल्यावर. मला ह्या धनंजय घरी आणून देईन, तुला ठेल्यावर नेऊन सोडन. काय बाबू धनंजय चालतं ना माये त्या मायले घेऊन दर्ग्यात चल पहिले, इले मंतर पाणी वाणी झाडू गिडू लावून देऊ आणि मग इले तिथं सोडून देतो तू तिच्या ठेल्यावर आणि मला घरी सोडून देतो. हां चालतं ना?
काय आजी तू उभी असं दर्ग्यात जाऊनच ठीक झाले असते तर सारे लोक दर्ग्यातच गेले असते, दवाखाने ठप्प बंद पडले असते.
अरे तो धनंजय दर्ग्यात गेल्यावर ठीक नाही होत, पण थोडासा आराम होते, थोडासा आराम होते, थोडासा आपल्याला शांती वाटते त्याच्यासाठी. चालतं काय? चाल, नाही तर आम्ही दोघी चाललं जातो मोटरनं.
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो. आता जे मनात आहे ते काढून घ्यावं लागते तुमच्या बी. चला पटकन तयार व्हा आणि चला, मग मला तिकडून कामाला बी जायचं आहे माझ्या कंपनीत.
हो मला घरी आणून देतो, मग जातो त्या कंपनीत. हो.
चाल बाई इंदिरा, कर बरं पटकन तयारी, त्या रमाला सांगून दे, ते गाडी घेऊन चालली जाईल. आणि तू कर बरं पटकन तयारी, तू तू दर्ग्यामध्ये चाल.
ठीक आहे माय, आता तू म्हणतो तर येतो बापा तुझ्या मनाच्या शांतीसाठी. चल काय देते दरग्यात तर.
राहून जा म्हणतो तो, ऐकत बी नाही बाई तुम्ही. आता उद्या मस्त मंगळवार आहे, बाजाराचा दिवस आहे, राहून जा आज उद्या, जा जा बुधवारी.
नाही हो बाई, नाही होत बापा राहणं. आता राहिली असती मी, मनीषा जर तिथं राहिली असती ना तर मी राहिली असती. तर तिथं वाखे होते ना बाई. हा दोघंच बापले काय, तो बी ड्युटीवर जाते, ते बी हिचा मनीषाचा सासरा ते बी वावरात जातेत. त्याच्यानं मग त्याले घाई घाई होत असन माय. हा रांधानं अजून कामं करणं, तर म्हणून मला जावं लागते. नाही तर मी राहिली असती. बुधवार का मी रविवारपर्यंत बी राहिली असती.
हो ते तर आहेच म्हणा, वाके आपण कुठेही राहिलं तर माणसाचे वाके तर होतेच. माणसासाठी तर आपल्याला धाव धाव करून जावं लागते, घर सोडा नाही लागत.
तोच तर मोठा रोना आहे बाई. हा म्हणून तर होय, नाही तर राहिली असती बापा मी.
बरं बाई, मग तू राहून जा ना, आईले जाऊ दे, तू राहून जा. <laughs> नाही मामीजी, हा माया तर बिलकुलच नाही जमत. माय बी याचे बाबा ड्युटीवर जाते, त्याचा बी भाकरीचा वांदा होते खावाचा. आणि याची बी शाळा आहे ना मामीजी, याची शाळा आजची तर पडली शाळा, आता उद्याची अटपण शाळा. आज मी काही राहत नाही आता यवतमाळले, मी आईले बसून देतो यवतमाळच्या गाडीत ना, मी जातो मागावले अन बस. तो आहे इकडे वांदाचा आहे काय हो बापा, साऱ्याचे वांदे आहे, कोणीच कुठं राहू नाही लागत कोणालेच. हं?
हो ना बाई, कोणाले कुठं राहायला भेटते बाई आजकालच्या जमान्यात. आपलं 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 घराचं पावा लागते, सारे रोनेच राहते घरामध्ये. काय करा, तर काम पडलेले एक एक रात एक दोन रातसाठी येवा लागते.
हो बाई, जिथं तिथं तोच रोना आहे बाई. आता माहीत बी तोच रोना आहे. हिचा भाऊ तिथं दिल्लीत जाऊन बसला बायको घेऊन सन्या. आम्ही इथं राहतो बापा गावामध्ये बुडा बुडी. तर मी इकडे आली आता, ये म्हणे कमला म्हणे राहायचो आई 2 महिने. मी बुढाले समजावली बापा, करून घ्या म्हणलं कसं बसं 2 महिने राहून जा म्हणलं. तर बुडा खाते बाई इथं तिथं कधी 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 इथं तिथं खाते, नाही तर मग रांधता येते मा बुढ्याले. रांधते बाबा, रांधते त्या बाप रांधते, भाजी भाकर बेसन काही बी बनवते खाते.
बाई आता काढून तर देवाच लागते दिवस. आपले रोनेही असले तरी हिच्या मापोरीच्या डिलेवरीला मी गेले ते तिची सासू असू नाही, मग हे दोघं दोघं येईन बनवून बनवून खाल्लं होतं. तेव्हा ड्युटी गिवटी नव्हती मा पोराले, तर तो बनवे.
हो बाई, कराच लागते बाई.
चला मग निघतो आम्ही.
हो बाई, बरोबर जा.
चला मग येईन बाई, चालतो आम्ही. पायजा सांभाळा.
हो हो येईन बाई, सांभाळतो मस्त. आता माझी आई बी आहे, मी बी आहे, काही टेन्शन नाही आता.
हो मनीषा, चांगली खात पेत जाय. तू खाशीन तिचं अंग भरन, तू नाही खाशीन तर तू बी अंग उतरन, तिचं अंग चढणार नाही. हो चांगलं खावाले म्हणा नाही, चांगलं दन्न रप खात जाय मस्त 4 भाकरी.
हो ना आई, खाते ना. माझी आई पण मला खूप देते खायला, खाय म्हणते, खाते मी.
हो, खावंच लागते बाई. चाल येतो.
हो आई, ठीक आहे.
चला, झाल्या का तयारी? चला बसून देतो.
हा, जातो ना भाऊ आम्ही, कायले तुम्ही त्रास घेता?
काय त्रास देतो ना बसून मी. चला बस स्टँडवर देतो मी बसून, चला.
हो चला मग.
फोन कर जा आई, पोहोचल्या का?
हो हो बाई, हो हो, करतो करतो, पोचली का करतो फोन.
हा रमा, मी उशिरा येईन मी आज ठेल्यावर, तर तू चालली जाय पुढं गाडी घेऊन. ठेला गिला उघडून घेजो, बरोबर लावून घेजो, सगळं साफसफाई गी करून घेजो. काऊन बाई, तुम्ही कुठं चालल्या तर? अहो काय रमा, आता काल तू आणि मै माय तुम्ही जेवून येऊन गेल्या, मी बसली होती. मग मी जेवून येऊन राहिले होते, मला 9 9:30 वाजले होते. गोष्टी करता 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 आम्ही जेवलो तर टाइमच झाला. तर तिकून येता येता मला दिसली माजर काही वाली, तर मी भेले. तर मी तिकून येताना हे इकून आले, इकून निघले तर आपल्या घरावर, माझ्या घरावर पहिलेच माझं तयार होती, जे तिथं दिसली होती ते इकडेही दिसली मला. मी भेले, मायले बोलावली, मायले दाखवत होतं, मायले दिसली नाही. तर माय म्हणते का तुले बाहेरचा झटका लागला म्हणते, अशी असं मायचं म्हणणं झालं, म्हणून तुले दिसली मला नाही दिसली अशी माय म्हणते. म्हणून माय म्हणून राहिली का मला दर्ग्यात चाल म्हणते, जरासं पाणी वाणी देतो म्हणते, तर तुझ्या बाहेरला भीतीरलं निघून जाईन म्हणते. म्हणून माय संग मी चालली दर्ग्यामध्ये, तर मला थोडासा एक अर्धा घंटा टाईम लागन, तर म्हणून म्हणतो तुले आपला ठेला टाईमवर आपला उघडला पाहिजे, म्हणून म्हणतो तुले तू वेळेवर चालली जाय समोर आणि उघड वाघड करून बनवणं सुरू करून दे, मग येतोच मी. ठीक आहे ना बाई. ते गी दिसली का डायना गिना दिसली का तुम्हाला? रमा नाही रमा, ते नाही दिसली बाबा, आणि माजरत दिसली. होऊ शकते योगायोग, तुम्ही येवाशीन ना माजरीशीन येवाशीन, होऊ शकते. तरी माय म्हणते तर जा, दर्ग्यातून बी जाऊन येऊन जा. तुम्ही भेजारल्या बी खूप होत्या ना, भेजारा वजारा निघून जाते, जाऊन येऊन जा, फिकर नका करू. मी पहिलेच जातो, पुढेच जातो ना, आपला ठेला गिला उघडून घेतो. हो ठीक आहे मग, चल मग उघड. तू आहे म्हणून मोठा सहारा आहे हो बापा मला रमा, नाही तर माझ्या धंद्याची तर वाट लागली असती बापा. आहे ना बाई, मी असल्यावर तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हाय मी पाहतो, मी सांभाळतो, तुम्ही तुमची तब्येत सांभाळा बा, जा तुम्ही. इंदिरा चालवा, सांगितली असं सांगून दे, ये लवकर चाल, धन्या घाई करून राहिला. हो हो माय, आले आले. चाल रमा, जा तुम्ही, जाय तू समोर आहे. हा मी जातो दर्ग्यात, तू जा इकडे. हा हो जा बाई, जा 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 तुम्ही, मी जातो ठेल्यावर आपल्या. काऊन मग रमा आज एकटीच चालली काऊन? इंदिराची तब्येत नाही का बरोबर? नाही तब्येत तर खराब नाही शांताबाई, पण थोडंसं असं वाट भेजारल्या त्या कायले तरी भेजारल्या त्या, तर आईनं त्याले तिथं नेलं, मा सासून दर्ग्यामध्ये नेलं त्याले, तर एक घंटा लागन म्हणे, तर तू चालली जाय म्हणे समोर ये, तर म्हणून मी एकटीच चालली. त्या धनंजयच्या गाडीत गेल्या त्या आई आणि इंदिराबाई ना ते धनंजय तिघं जण गेले दर्ग्यामध्ये, तिकडूनच येऊन जाईन म्हणे मी. असं कायच्यासाठी कायले घाबरली होते, कायले पाहून घाबरली ते इंदिरा एवढी बेजारली म्हणतं? ते कसं झालं, त्या दिवशी डायना दिसली होती आम्हाला रातच्यानं येता येता, तेव्हा बी बाई भेजारली, मी बी भेजारली. आणि तेव्हा तर मग माय तर ठीक होऊन गेलं, त्याचं बी ठीक झालं, जास्त नाही भेजारलं, आम्ही दोघे जणी होतो म्हणून. आणि मग काल रातच्यानं काय झालं का, वर्षामधून मी आणि मैसासू आम्ही जेवण करून येऊन गेलो, त्याला चाल म्हणलं तर नाही आल्या त्या. तर मग त्या आल्या मग 9 9:30 वाजले त्याला, तर त्याला दिसली होती म्हणजे काढी माझं त्याच्या इकडे घरून घरून पाहत होती म्हणजे तिथं दिसली म्हणजे मग त्या तिथून पलटल्या म्हणते, तिथून पलटल्या तर घरी आल्या तर घरी तयार होती म्हणजे त्याच माझं, तर त्या त्या माजरल्या त्या भेजारल्या खूप. तर म्हणून मग आईनं माझ्या सासूनं त्याच्या दर्ग्यात नेलं, मंतर गिंतर टाकाले, भेजारा बुजारा निघून जाईन बा, बाहेरलं भितरलं असेल तर ते बी निघून जाईन त्याच्यासाठी. इंदिरा आम्हाला भेकाड्या भेकाड्या नाही हो शांताबाई, आपल्याला भेकाड्या वानाच्या हो, भेकाड्या वानाच्या हो करे आणि स्वतःच भेजारली का आता? हो ना कमला, पाय बरं, हा आपल्याला भेकाड्या वानाच्या भेकाड्या वानाच्या करे आणि पाय ना आता तिच्यावर बितली तर ते कशी भेजारली. स्वतःवर बितली म्हणजे तसंच होते गंगा, दुसऱ्याला काही बी म्हणते, स्वतःवर बितली म्हणजे तशाच भेजारते मग. मग <laughs> नाही बरं मा, तू नाही भेजारली? नाही शांताबाई, त्या दिवशी भेजारली होती, मी बी भेजारली होती त्या दिवशी, गाडं घेऊ लागलं होतं. ते डायना नावाची बाईच मोठी खतरनाक होती बापा, का भूत होतं का डायन होतं का कोणी गुंडी होती कोणी गँगमधली, काही समजे ना बापा, कशी तरीच बोले, अशी भूतावानीच बोले बापा. आणि मग काय सांगतो बा शांताबाई, ते उपावून गेली ना, उपावून गेली ना घाडो, आम्ही भेजारलं ना, जाग गाडी काढली का नाही आम्ही दोघे नंदा भाऊजी ना डायरेक्ट घरी, ते तिच्या घरात धसली ना, मी माझ्या घरात धसली बापा. माय बाई खरंच काय हो, काय खरंच भूत तर नसेल मग लागलं तुमच्या दोघी नंदा भावजयाच्या मांग? हा ठेल्याचं तर भूत नाही होय बापा. काय माहित बा शांताबाई, काही समजत नाही, काही समजून नाही राहिलं काय हो दिसलं आणि काय नाही. त्या दिवशी कोण बाई होईन काय नाही, त्या दिवसपासून लागून तर अता पता नाही. जाऊ दे व, टेन्शन नको घेऊ, कोणी असं भुल्ली भटकली बाई, भुल्ल्या भटकले बाया मोठ्या चालाक राहते, भूतावानी बोलते, बेजारले पाहिजे लोक म्हणून. हो गंगाबाई तसंही होऊ शकते. चाल बापा, तू या रस्ता अडून बसलो आम्ही, रस्ता अडून उभा, चाल जाय तू, ठेला उघडाले उशीर होईन तुले. आम्ही तर काय आमचं वावर स्वतःचं, चाल आम्ही जातो आता वावरात, आम्हाला काही वावर उघडा नाही लागत. हो शांताबाई बरं ठीक आहे बा, मग मी जातो, उघडतो बा तो मा ठेला चालू करतो. हो जाय जाय, चाल व गंगा, चाल ना तर बापा.
रमा, तू भयाड आहे काय व?
काऊन मुन्नी ताई, मला कोण भयाड म्हणता तुम्ही? मी काऊन भयाड?
नाही, तू ननद जशी सांगते तसं करतो तू. ते तिनं म्हणलं एकटी जाय तर एकटी चालली. त्या दिवशी बाजारले बी चालली गेली आणि तुले एकटीले ठेल्यावर ठेवलं साफसफाई करायले. हा तुझ्यापासून तर नोकरावानीच कामं करून घेते हो तुझी ननद, जसं काही नोकरच ठेवलं तुले. हा
तसं काही नाही मुन्नी ताई, आता त्याला काम पडते, काम राहते म्हणून त्या जाते, जाणून बुजून थोडी जाते.
नाही पाहिजो तू एखाद्या वेळेस लक्ष ठेव तू, लक्ष ठेव तू फक्त रमा. पाय कशी तुझी ननद तुझ्यापासून काम वसुलू करून करून राहिली, तर नोकर सारखं काम करून घेऊन राहिली तुझ्यापासून. तुला समजून नाही राहिलं, तू हाय भोल्या भाड्या मनाची, हा ते हाय चालाक मनाची, हा बरोबर काम काढून घेते तुझ्यापासून. आणि पाहिजो एखाद्या दिवशी लक्ष ठेव तू, बिना कामाचीच जाते का नाही ते बाहेर. तर म्हणते रमा पाहिजो ठेला, साफसफाई करून घे, हे करून घे, ते करून घे, स्वतः बसली राहते आणि तुला करायला लावते. नाही तू लक्षात ठेव, लक्षात घे तू, मनात घे तू तुझ्यावाल्या कशी तुला कामं सांगते, स्वतः कशी बसली राहते बेंचवर, तुले कशी म्हणते रमा घेऊन घे जावं, रमा करून घे जावं. त्यांनाही समजत नाही का रमा तुले? लयच भोल्या भाल्या मनाची आहे तू, एवढं भोलं भाला नाही राहावं लागत रमा, थोडंसं चालाक बना लागते.
नाही हो मुन्नी ताई, तसं नाही. आता आपलं म्हणून सांगते मले बाई, आणि मी तिची भावजाई किती झाला तरी आम्ही आपले आपणच आहो ना, आम्ही सगळेच आहो म्हणून सांगते ते, तसं काही नाही.
नाही बाई रमा, आजकालचा जमाना मोठा खराब आहे. तिची स्वतःची बहीण राहिली असती ना तर तिले काम नसतं चांगलं, तिनं स्वतः केलं असतं. तू वय भावजय, तुले सांगते.
असं काही नाही मुन्नी ताई, तुम्ही काही नका बोलू, असं काही नाही. बाईच्या मनात असं काही नाही आहे, बाईचं मन बी साफ आहे.
हो आता तुले समोर समोर समजनच, तुले आतापर्यंत तुला मनात घेतली नाही गोष्ट, आता घेतो तुले समजनच कसं आहे म्हणून. मग तेव्हा तुले माई आठवण येईन, तेव्हा माई आठवण करजो तू. चाल आता मी बी जातो, आता वावरात जातो मी बी. जाय तू ठेल्यावर बापा, तुले वेळ होईल मग तुझी ननद मोठी बोलन तुले.
काही काही बोलते ही मुन्नी ताई, बाईच्या मनात काय असं काय वांगडं नसन काही. बाई आपल्या हक्कानं मला काम सांगते आणि मी प्रेमानं करतो बी. हाँ फिर कल रात को इसको वो क्या बोलते मांजर भी दिखी काली काली. हाँ फिर मेरी खोपड़ी सटक गई, फिर मुझे लगता है कि देखो. हाँ.
बस बस बस, अब कुछ मत बोलो, सब समझ गया मैं. इधर आओ, मुंडी नीचे करो.
घे वय व इंदिरा.
चिंता मत करो, सब ठीक हो जाएगा. शांति से जाओ, मस्त खाओ पियो और सो जाओ, कोई चिंता करने की गरज नहीं है, सब ठीक हो जाएगा.
क्या मतलब ऐसा कुछ बता सकते हो तुम कि क्यों दिखी थी मुझे वो काली मांजर दिखी, और फिर मेरे मम्मी को मैंने मेरे माँ को दिखाने की कोशिश की तो मेरे माँ को नहीं दिखी, ऐसा क्यों हुआ मेरे साथ?
वो तो भाई मैं नहीं बता सकता, वो कोई नहीं बता सकता, वो क्या होता है, क्यों होता है, कैसे होता है, ये कोई नहीं बता सकता. प्रकृति का नियम है, जो बदलाव है जो होता है वो कोई बदल नहीं सकता और कोई बता नहीं सकता. मेरे मेरे हिस्से में जो था, जो मुझे करना था वो मैंने कर दिया. समाधान आपको मिल जाएगा. आप रात को डर डर के भी उठते, वो भी नहीं होगा, आपको नींद अच्छी आएगी.
हाँ भल्ली, हाँ बहुत डर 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 के उठती है रात में. हाँ आले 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 बापा, आई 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 आई, ऐसी ऐसी ऐसे करती है.
हाँ, वही वही मैं बता रहा, ये ऐसा नहीं होगा, आप सब ठीक हो जाएगा, सही होगा बस.
हाँ, आपकी फीस कितना दूँ?
हाँ, नहीं नहीं नहीं, चलेगा, कुछ नहीं, हम पैसा नहीं लेते, हम कुछ नहीं, आपके मन से, हम मांगते नहीं, कुछ नहीं दो, चलेगा.
हा, म्हणजे काही ना काही ठेवाच लागते. मागते नाही, कुछ नाही तो आपके मन से. हां, याचा मतलब काही ना काही ठेवाच लागते इथं. हाँ, ठीक है, फिर हम चलते हैं फिर.
हाँ, ठीक है.
माय 500 रुपये ठेवून दे बरं तिथं आणि चल मग. हो बाई, ठेवून देतो ना, चल मग.
आई अन धनंजय बाई ते नाही आले काय?
आता माय काय येईन आता इकडे ठेल्यावर, घरी गेले. धनंजयनं दिलं सोडून गाडीनंच. आम्ही दर्ग्यात होतो, बसलो होतो, तर तो गाडीत बसला होता. तर आमचं काम झालं तर मग मी मला इथपर्यंत दिलं सोडून धनंजयनं. मग तिकूनच माईले घेऊन आपल्या आनंदपूरला चालला गेला, मी ठेल्यावर येऊन गेले.
बरं केल्या. काय म्हणे मग तिथं दर्ग्यामध्ये काय सांगितलं हाय म्हणे का बाहेरला भीतरला झटका?
हो, काय सांगते ते, काही नाही सांगत. काही आखत पाहायला थोडी गेली होती, काही सांगत नाही ते. फक्त बापा झाडू मारून दिला डोक्यावर आणि पाणी दिलं मंतरलं. दोन्ही रोज आंघोळीच्या पाण्यात टाकत जा म्हणे दोन झाकणं, आणि दोन झाकणं पिऊन घेत जा म्हणे, पिवाच्या पाण्यात गिलासात टाकून घेत जा म्हणे. असं दिलं बापा, शांत झोप लागन म्हणे, वारलं बितरलं असलं तर निघून जाईन म्हणे. सांगतेत का ते काय आहे काय नाही तर.
तुम्हाला वाटते का खरंच तुम्हाला डायनाचा झटका लागला म्हणून? डायना काय डायन वय भूत वय असं वाटते का तुम्हाला? तिनंच ते माजर पाठवली होती असं वाटते का तुम्हाला बी तुमच्या मनानं?
मला तर रमा काही समजून नाही राहिलं, काही समजायला मार्ग नाही. आता मी काय समजून काय नाही. हे आपल्या डोळ्याचा खेळ होय, नजरीचा खेळ होय का हकीकत होय का योगायोग होय, काही मला समजून नाही राहिलं. त्या दिवशी डायना तुले बी दिसली आणि काल रातच्यानं माजर माईला नाही दिसली, मला दिसली. मग हे मा नजरेचा धोका होय का मा नजरेसंग कोणी खेळून राहिलं, हे मला समजून नाही राहिलं. समजून म्हणा धीरे धीरे मला समजून, सर मला पुरा खेळ मला समजून जाईन धीरे धीरे. कोण होय, याच्या मागं कोणाचा हात आहे, काय होय, सगळं समजून मला, पण थोडासा टाइम लागन.
नाही बाई इंदिराबाई, तरी तुम्ही सावध राहा बा, सावध राहा तुम्ही. तुमचं कोणीतरी वाईट चितून राहिलं का तुमचं वाईट झालं पाहिजे असं वाटत आहे त्याला कोणाला तरी होय, तर तुमच्यावर तशी साजिश रचून राहिलं ते कोण होय तर. भूतगीत तर नाही होय, अह असं एवढं स्पष्ट बोलतच नाही भूतगीत, होयच नाही. ते भूत राहिलं असतं तर तुम्ही अशा उभे राहिल्यास ना ते झपडल्यावानी झापडल्यावानी झालं असतं तुमचं तोंड. ते कोणता कोणी तुमच्या जवळच्याच होय कोणी कोणी ते त्याला तुमची तरक्की होऊन राहिली ना, हे पाहू नाही राहू पाहावंसं नाही वाटून राहिलं ते, म्हणून होय तुम्ही सावध राहा आणि भिवू नका.
आता भेतच नाही मी रमा, आता भेतच नाही ना मी. काय होय काय नाही तर त्या दिवशी ते रातच्या माजर दिसली ना, हमला असं वाटे मला हमला करते, पण हमला केला नाही. याचा अर्थ असा का मले त्याचा उद्देश आहे फक्त मले परेशान करायचा आणि माय पाय खेचायचा, मले मारायचा उद्देश नाही. हे मला समजून गेलं, तर आता मी भेतच नाही ना.
असंच बाई, असंच तुम्ही कडक व्हा, कडक राहा.
हो, मी कडक राहतो, मा बरोबर तू बी कडक राह, तू बी भिवू नको, कारण तू मा संग राहतं तर तुया तुया म्हणजे तुला आजमावून मावर बाण चालवू शकते, तुया खांद्यावर बाण ठेवून मावर तीर चालवू शकते कोणी बी. तर तू बी कडक राह, तू बी भिवू नको. हो, हुकुम का एक्का म्हणते ना ते, काय म्हणते ते तसं आता तुले तुले ठेवू शकते तसं. मी तर नाही भेट बाई, आता नाही भेन मी बी. चल मग ठीक आहे रमा, आपण दोघी नंदा भाऊजाई एक असलं म्हणजे कोणीच काही करू शकत नाही. आपली एकजूट राहील तोपर्यंत आपल्याला कोणीच तोडू शकत नाही, मला कोणीच परेशान करू शकत नाही आणि तुला कोणी भेवाडू शकत नाही. कोणती डायना होय आणि कोणता डायनाचा झटका होय आणि कोणती ते मांजर होय काही पाहूच आता. पाहू मग आता उद्याच्या भागामध्येच पाहू आता काळे मांजर काय होय, डायना काय होय आणि कोणाचा झटका होय आणि कोण मला परेशान करते, उद्याच्याच भागात पाहू आता. ठीक आहे, आणि तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा हो, आणि व्हिडिओला लाईक करत जा बा जरा, लाईक करत जा जास्तीत जास्त आणि शेअर करत जा व्हिडिओला आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि सपोर्ट असाच राहू द्या, प्रेम राहू द्या. हां चला मग उद्याच्या भागात पाहू आता आपण काय होय डायनाचं रहस्य. हं.